केशर रसमलाई मोदक किंवा पनीर मोदक असंही आपण याला म्हणू शकतो. तर काही दिवसांवरच बाप्पाचे आगमन होत आहे, तर बाप्पाच्या आवडीची ही मोदक रेसिपी मी आज तुम्हाला दाखवत आहे. तर करूया रेसिपीला सुरुवातच. तर सुरुवातीला 200 ग्रॅम पनीर घेतलेले. तर पनीर असं या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचं आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पनीर सर्व घालून घ्यायचे आणि पनीर घालून घेतल्यानंतर दूध वगैरे न घालता असंच हे पनीर बारीक छान असं फिरवून आणायचे. फिरवून आणल्यानंतर या पद्धतीने पनीर एकदम मऊ असं तयार होतं. तर एकदम सॉफ्ट असं हे पनीर तयार झालेले. अगदी 2 ते 3च मिनिट हे पनीर मिक्सरला फिरवून आणलेले. नंतर आपण एक नॉनस्टिक पॅनचाच वापर करायचा आहे या ठिकाणी. नॉनस्टिक पॅनमध्ये आपण हे पनीर काढून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला खालीच सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे, नंतर हा पॅन गॅसवर ठेवायचा आहे. तर हे पनीर सर्व काढून झाल्यानंतर बाइंडिंगसाठी आपण यामध्ये 3 ते 4 चमचे आपण यामध्ये मिल्क पावडर घालून घेणार आहे. तर या पद्धतीने ही 4 चमचे मिल्क पावडर घालून घेतलेली आहे. नंतर आपण गोडीसाठी म्हणून 3 चमचे साखर वापरणार आहे. तर या ठिकाणी पिठी साखरेचाच वापर करायचा आहे. तर हे 3 चमचे पिठी साखर यामध्ये घालून घेतलेली आहे. नंतर आपण यामध्ये केशर भिजवलेलं दूध घालून घेणार आहे. त्यामुळे रंग पण छान येतो आणि याची चव पण छान लागते. तर 4 ते 5 काड्या केशराच्या आपण दुधामध्ये भिजत घातल्या होत्या. अर्धी वाटी दूध वापरायचं या ठिकाणी आणि हे केशर मिश्रित दूध पण यामध्ये घालून घेतलेले. पॅन गॅसवर ठेवून द्यायचं आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मीडियमवर ठेवायची. पूर्ण मिश्रण छान असं एकजीव झालेले आहे. अगदी 4 ते 5च मिनिटात हे मोदक तयार होत आहे. अगदी झटपट रेसिपी आहे आणि चविष्ट पण रेसिपी आहे. आता तुम्ही पाहू शकता असं साईडने याला तूप सुटायला लागलेले. तर आता गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालून घ्यायची. वेलची पावडर घालून घेतल्यानंतर छान मिक्स करून घेतले आणि एक स्टीलच्या ताटामध्ये हे मिश्रण सर्व काढून घ्यायचं आहे आपल्याला.
तर या पद्धतीने हे स्टीलच्या ताटामध्ये मिश्रण काढून घेतलेलं आहे. मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने छान असं या पनीरला आपण मळून घ्यायचे, म्हणजे एकदम सॉफ्ट असे मोदक तयार होत आहेत. खूपच मिश्रण तुमचं कोरडं वाटत असेल तर थोडंसं दूध 2 चमचे घालून घ्यायचे आणि परत एकदा छान मळून घ्यायचे. तर या पद्धतीने हा गोळा तयार होतोय. अगदीच हाताने जरी तुम्हाला हे मिश्रण मळून घेऊ वाटत नसलं तर तुम्ही हे मिश्रण मिक्सरला घालून पण बारीक करून घेऊ शकताय. अगदी थोडंसं फिरवून घेतलं तरी हा असा छान मऊसर गोळा मिक्सरला तयार होतो. तर या पद्धतीने हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि आता आपण मोदक साच्यामध्ये हे मिश्रण घालून याचे मोदक तयार करून घेणार आहे. तर या पद्धतीने हे पिस्त्याचे काप मोदक मोल्डमध्ये सुरुवातीला घालून घ्यायचे आणि नंतर आपण जे मिश्रण तयार केलेले आहे ते थोडं थोडं मोदक मोल्डमध्ये घालून घ्यायचे आणि छान असे याचे मोदक तयार करून घ्यायचे. तर अगदी झटपट तयार होणारी चविष्ट अशी ही रेसिपी तयार होती. राहिलेला भाग काढून घ्यायचा आहे आणि हा मोल्ड आता आपण छान असा दाबून घ्यायचा आहे आणि नंतर हा मोल्ड ओपन करून पाहिला तर अशी सुंदर सुबक असे हे मोदक तयार होत आहेत. तर या पद्धतीने हा मोदक तयार झालेला आहे. पाहू शकता खूप सुंदर अशी ही रेसिपी तयार होती आणि खूप सुंदर कलर पण दिसतोय या मोदकाचा. याच पद्धतीने आपण दुसरा मोदक पण तयार करून घेतोय.
तयार झाली आहे पनीर रसमलाई मोदक. यामध्ये तुम्ही रसमलाई इसेन्स टाकायचा असेल तर तो टाकला तर आणखीन छान चवदार अशी ही रेसिपी तयार होते. तर या पद्धतीने ही मोदक रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.